नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ऋषीने स्केच आर्टिस्टला आयत्या वेळी घरी आणत खूप मोठा खुलासा केला आहे. त्यामुळे राजनला कळलं आहे की ही मुलगी आपली मुलगी नाही तर कमळीच आपली मुलगी आहे आणि ते स्केच आर्टिस्टने कामिनीचं कारस्थान सुद्धा उघडं पाडलं आहे. तर मित्रांनो, हे सगळं काही कसं घडतं हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आता शोकसभेसाठी सगळे जमलेले असतात, सगळे रडत असतात. कामिनी म्हणत असते की रागिनी, एकदा का हा अंत्यविधी पार पडला, या मुलीची तिरडी उचलली, आपले सगळे टेन्शन हिच्या तिरडी बरोबर निघून जातील बघ. कधी हे सगळं पार पडतंय ना असं मला झालंय. तर दुसरीकडे राजन मात्र पोलीस स्टेशन मध्ये आलेला असतो. राजन पोलिसांना म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही सगळी काही तुमची ताकद वापरा आणि माझी गौरी कुठे गेली ते शोधून काढा. तुम्हाला जे काही करायचे ते करा, पण माझी गौरी मला मिळालीच पाहिजे. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, हो राजन सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही आमची सगळी काही ताकद लावू, पण त्यासाठी आम्हाला मॅडमचा फोटो हवाय. तुमच्याकडे मॅडमचा एखादा फोटो आहे का? तर राजन थोडासा विचार करतो आणि म्हणतो, हो आहे, पण त्याच्याकडे गौरीचा जुना फोटो असतो. राजन पोलिसांना फोटो दाखवतो, पोलिसांना कामाला लावतो. लगेच पोलीस आपल्या कामाला लागतात. तर दुसरीकडे कमळी आणि ऋषीला डॉक्टरांनी बोलावून घेतलं आहे, पण त्यांना कळत नाही की डॉक्टरांनी आपल्याला का बोलावलंय. तेव्हा डॉक्टर त्यांना सांगतात की आमच्या समोर एक खूपच मोठी गोष्ट आली आहे. खरं तर आम्ही राजन सरांना कॉल केला होता, तेव्हा ते म्हणाले की आम्ही एक महत्वाच्या कामात अडकलोय, त्यांच्याकडे वेळ नाहीये, म्हणून त्यांनी आम्हाला पोस्टमॉर्टम रिपोर्ट तुमच्याकडे द्यायला सांगितलंय. पण तेव्हा ऋषी म्हणतो, पण काय मॅडम? डॉक्टर म्हणतात की आमच्या समोर एक फारच विचित्र गोष्ट आली आहे. ती मुलगी काल वारली नाही, ऑलरेडी तिचा आधीच मृत्यू झाला होता आणि त्यामुळे आम्हाला संशय आला. आम्ही त्या मुलीचा आणि राजन सरांचा डीएनए टेस्ट केली, पण ती टेस्ट सुद्धा निगेटिव्ह आली. याचा अर्थ ती त्यांची मुलगीच नाहीये. यामध्ये खूप मोठं कटकारस्थान रचलं गेलंय, खूप मोठा झोल केलाय कोणीतरी. तर मात्र कमळीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कमळी म्हणते, ऋषी सर चला पटकन, आपल्याला घरी जायला हवं. आजींना राजन काकांना सत्य सांगायलाच हवं की ही मुलगी त्यांची मुलगी नाहीच आहे. हे अंत्यसंस्कार आपल्याला थांबवायलाच हवे, नाहीतर एका दुसऱ्याच मुलीचे ते अंत्यसंस्कार करतील. असं म्हणतच ते दोघेही तिथे येतात. अंत्यविधी सुरू असताना ते तिथे आलेले असतात. राजन मात्र रडतच त्या मुलीच्या फोटो समोर बसलेला असतो. कमळी आता जोरात ओरडते आणि म्हणते, राजन काका, अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता तुम्हाला रडण्याची काहीच गरज नाहीये आणि ही अंत्यविधी करण्याची सुद्धा काहीच गरज नाहीये, कारण ही मुलगी तुमची नाहीच आहे. ही मेलेली मुलगी तुमची नाहीये राजन काका, तुमची मुलगी जिवंत आहे. आता मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि त्या ठिकाणीच कामिनी उभा राहिलेली असते. ती म्हणते, ए कमळे, उगाच वाटतील ते बोलू नकोस, तोंडाला येईल ते बडबडू नकोस. ही मुलगी आहे ना तीच राजनची मुलगी आहे आणि तुला काय माहिती ग, तेव्हा कमळी म्हणते की कारण माझ्याकडे पुरावे आहेत असं म्हणतच ती आता पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट, डीएनए टेस्टचे रिपोर्ट राजन काकांना दाखवते. राजन आता ते रिपोर्ट्स पाहतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. म्हणजे एकाच वेळेला त्याला आनंद सुद्धा झालेला असतो आणि तितकाच त्याला धक्का सुद्धा बसलेला असतो. आता मात्र कामिनी चांगलीच घाबरलेली असते. कामिनी म्हणते, अरे देवा, हे काय घडून बसलं? या पोस्टमॉर्टम रिपोर्ट बद्दल तर मी पूर्णपणे विसरून गेले होते. ही कमळी पण ना शांत बसत नाही, ती प्रत्येक वेळेस आमच्यात आडवच येते. आणि तिकडे ती गौरी ती कुठे गेली आहे ना कुणास ठाऊक, कारण ती जर का इथे आली आणि तिने जर का मोठा खुलासा केला तर संपलं, सगळं काही संपलं. मला जेलमध्ये जाण्यापासून कुणी वाचू शकत नाही. आधी तिचा बंदोबस्त करायला हवा आहे, हे तर मी कसं पण हँडल करेन असं म्हणतच ती आता साईडला येते आणि तिच्या गुंडांना फोन लावते. ती म्हणते, ती पळाली आहे ना, तुम्हाला दुप्पट काय तिप्पट पैसे देते, पण ती मिळालीच पाहिजे. ती बाई कुठे जरी लपली असेल, पाताळात जरी गेली असेल ना, तिला शोधून काढा आणि तिथल्या तिथे तिला मारून टाका. काहीही झालं तरी ती बाई जिवंत वाचता कामा नये. गुंड ठीक आहे म्हणतात आणि सगळीकडे सरूला शोधू लागतात. इकडे मात्र राजन पूर्णपणे शॉक झालेला असतो. हे सगळं काही कुणी केलं असेल, काय केलं असेल, त्याला काहीच कळायला मार्ग नसतो. तर दुसरीकडे सरू आता हॉस्पिटलच्या बाहेर पडलेली असते. ती आता हॉस्पिटलच्या बाहेर पडलेली असते, पण यापुढे तिला कुठे जावं, काय करावं काहीच समजत नाही. आता एकदमच तिच्या डोक्यामध्ये नयनताराचा विचार येतो. आता ती म्हणते, एक काम करते, आता मी त्यांच्याच घरी जाते, किमान मी तिथे सुखरूप तरी राहीन, मला काही होणार तर नाही. आणि ऋषीची कमळी मैत्रीण असल्यामुळे मला ऋषी सरांमार्फत तिच्यापर्यंत पोहोचता तरी येईल. आणि अशा प्रकारे ती आता नयनताराच्या घराच्या दिशेने जाऊ लागते. पण तेवढ्यातच कामिनीची गुंड तिला पकडतात, तिचा पाठलाग करू लागतात. सरू जोर जोरात पळत असते, ओरडत असते, वाचवा वाचवा म्हणत असते. तो आता गुंडांची नजर चुकून एका ठिकाणी लपून बसते. तर ऋषी ज्या वेळेला अन्नपूर्णाच्या घरून निघतो त्याच वेळेला त्याला रस्त्याने एक माणूस पडलेला दिसतो. ऋषी गाडीतून खाली उतरतो, त्या माणसाजवळ जातो आणि त्या माणसाचा चेहरा पाहतो तर तो माणूस स्केच आर्टिस्ट असतो. ऋषी म्हणतो, दादा उठा, काय झालंय तुम्हाला? पण स्केच आर्टिस्टचे मात्र पूर्णपणे डोळे झाकलेले असतात, तो बेशुद्ध झालेला असतो. ऋषी आता लगेच तिच्या तोंडावरती पाणी चिंपडतो आणि त्या स्केच आर्टिस्टला जाग येते. तो म्हणतो, साहेब मला एका व्यक्तीला भेटायचंय, तुम्ही तिकडे घेऊन जाल का? कारण माझी अवस्था फार बिकट झालीय, मी एकटा तिकडे जाऊ शकत नाही, प्लीज मला तुम्ही अन्नपूर्णा मॅडम कडे घेऊन चला. तेव्हा ऋषी म्हणतो की चला मी तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जातो. असं म्हणतच तो आता स्केच आर्टिस्टला उठवतो आणि त्याला घेऊन जाणार. तेवढ्यातच त्याच्या लक्षात येतं त्यांची अवस्था फारच बिकट झाली आणि तो एकदम खाली कोसळल्यामुळे तो एकदम रक्तबंबाळ झालेला असतो आणि त्याच्या डोक्यातून रक्त वाहत असतं. म्हणतो, दादा अहो तुमची अवस्था फारच बिकट झालीये, असं कसं मी तुम्हाला घेऊन जाणार? मी एक काम करतो, मी तत्पूर्वी तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जातो.
डॉक्टर तुमचा इलाज करतील, फर्स्ट एड करतील, मग आपण अन्नपूर्णा मॅडमकडे जाऊया. त्यावरती तो माणूस म्हणतो की नाही नाही, मला आधी अन्नपूर्णा मॅडमला भेटायचंय, मला त्यांना फारच महत्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यावर ऋषी म्हणतो की दादा चला, फक्त पाच मिनिटं लागतील, त्यानंतर मी लगेच तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जातो. ऋषी आता त्याला क्लिनिकमध्ये घेऊन येतात. डॉक्टर त्यांना चेक करतात, फर्स्ट एड करतात, बँडेज वगैरे बांधतात. सगळं झाल्यानंतर डॉक्टर म्हणतात की हे बघा, ह्यांची जरा काळजी घ्या, मी फर्स्ट एड केले, आता ते बरे आहेत. ऋषी आता स्केच आर्टिस्टला घेऊन घरी निघतो. स्केच आर्टिस्ट म्हणत असतो की साहेब, तिथे ते कामिनी मॅडम सुद्धा असतील, त्या खूप डेंजर आहेत, ही गुंड त्यांनीच माझ्या पाठीमागे लावली होती आणि हीच गोष्ट मला अन्नपूर्णा मॅडमला भेटून सांगायचं आहे. त्यांच्या भोवती जी काही माणसं आहेत ना, जसे की त्यांची सून म्हणजे राजन सरांची सासू, त्यांची बायको, त्या दोघीही चांगल्या नाहीयेत आणि हीच गोष्ट मला त्यांना सांगायची आहे. पण कामिनी मॅडम माझ्या इतक्या मागे लागलेत ना, माझ्या जीव घ्यायला टपल्यात, त्यामुळे मला त्यांच्यापर्यंत पोहोचताच येत नाहीये. मी खूप घाबरलोय साहेब, पण मी डिरेक्टली त्यांच्या इथे नाही जाऊ शकत, कारण त्या सुद्धा तिथे असणार आहेत आणि त्यांनी जर का मला बघितलं तर त्या माझ्या जीवावरती उठतील, मी जिवंत सुद्धा उरणार नाही. ऋषी म्हणतो तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, मी असताना तुम्हाला कोणीही हात लावू शकत नाही. मी तुम्हाला स्वतः अन्नपूर्णा मॅडमकडे घेऊन जातो, मग तुम्हाला जे काही सत्य सांगायचं आहे ते तुम्ही सांगू शकता. अजूनही कमळी मात्र तिथेच असते, ती अन्नपूर्णा आजींना सावरत असते आणि तेवढ्यातच तिथे आता स्केच आर्टिस्ट ऋषी आलेले असतात. अन्नपूर्णा आजी म्हणते तुम्ही इथे आणि ऋषी तुम्हाला कसा काही घेऊन आलाय? तो स्केच आर्टिस्ट म्हणतो मॅडम, मला तुम्हाला एक खूप महत्वाची बातमी द्यायची. तेवढ्यातच त्याचं लक्ष कमळीकडे जातं. तो कमळीकडे एकटक पाहू लागतो. अन्नपूर्णा आजीला ऋषीला मात्र काहीच कळत नसतं. अन्नपूर्णा आजी म्हणते की काय झालं, तुम्ही कमळीकडे असं एकटक का बघताय? तेव्हा स्केच आर्टिस्ट एकदम हादरून जातो आणि म्हणतो बोलतो आणि म्हणतो ही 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 मुलगी ही तर स्केच मधली आहे. आजी कमळी या दोघींना काहीच कळत नसतं आणि दोघी एकमेकींकडे बघू लागतात. आजी म्हणते अहो तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, स्केच मधली मुलगी म्हणजे काय? तेव्हा स्केच आर्टिस्ट म्हणतो की मॅडम हीच तुमची नात आहे, तुम्ही मला राजन सरांचा आणि त्यांच्या बायकोचा फोटो दिला होता ना, त्यावरून मी फोटो काढला होता, हो हीच तुमची नात आहे दोन वेण्यावाली. आजी म्हणते तुम्ही शंभर टक्के खरं बोलताय ना? तेव्हा स्केच आर्टिस्ट म्हणतो की अहो मॅडम, मला खोटं बोलून काय मिळणार आहे, अहो ही तीच मुलगी आहे आणि हीच तुमची नात आहे. तर मित्रांनो आता राजन अन्नपूर्णाला खूपच आनंद झालेला असतो. राजन अन्नपूर्णा आनंदानेच कमळीला मिठी मारतात.